शेतकरी मित्रांनो, राम राम. परत एकदा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्र पाटील ट्रेडर्स कृषी केंद्र सेनगाव. मागच्या वेळेस आपण हळदीची ड्रिचिंग बघितली होती, तर बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला उत् उत्स्फूर्त प्रतिसाद आला. आज आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊया कापूस या पिकाबद्दलची फवारणी. कापसावर ऑलमोस्ट दोन दोन तीन तीन फवारण्या शेतकऱ्यांनी झालेल्या आहेत. आता सध्याच्या काळामध्ये काही ठिकाणी पाऊस आहे, काही ठिकाणी पाऊस नाही आहे आणि बऱ्याच ठिकाणी कापसाची वाढ कमी जास्त आहे. कारण काही क्षेत्रामध्ये पावसाचं जे प्रमाण आहे कमी जास्त झाल्यामुळे काही जी पा कापसाची लागवड आहे ही उशिरा झाली आणि एक संतत पाऊस चालू असल्यामुळे त्या कापसातील पाणी हे बाहेर निघालं नाही शेतातल्या, तर त्यामुळे कापसाची वाढही कमी आहे बऱ्याच ठिकाणची. तर आपण दोन्ही पण टॉपिक याच्यामध्ये घेऊया. तर कापसाच्या फवारणीमध्ये आपण सर्वप्रथम काही काही ठिकाणी कापूस हा लाल पडत आहे, त्यामध्ये एकतर खताचा डोसची खत जो आपण दिले त्या त्यातली काही कमतरता असेल, शेतकरी मित्रांनी ज्यांनी अगोदर खताचा डोस दिला त्यामध्ये जर पोटॅश घेतला असेल तर या डोसमध्ये पोटॅशची घेण्याची गरज नाही आहे. आणि ज्यांनी अगोदर पोटॅश दिलं नसेल तर यांनी आता आपण जो काही खताचा डोस देणार आहे त्याच्यामध्ये पोटॅश घ्यावं. त्यामुळे लाल्या लोक लाल आपण म्हणतो लाल्या पडा लाल्या पडा, तर एक तर पोटॅशच्या कमतरतेमुळे कापूस लाल झाला असेल किंवा मग आपल्या फवारणीचे जे नियोजन आहे त्याच्यामध्ये काहीतरी कमतरता आली असेल त्यामुळे लाल झाला असेल. ह्या दोन कारणामुळे आपला कापूस लाल होतो. आणि त्याच्यामध्ये फवारणी व्यवस्थापनामध्ये आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊया. आपण काही पाच सहा प्रोडक्ट सांगतोय कापसावर आज रोजी, त्याची माहिती आपण समोर बघूया. कापूस फवारणी करताना आदामा कंपनीचं नवीन एक प्रोडक्ट आलेलं आहे Trasid नावाने. तुम्हाला प्रोडक्ट दाखवतो, आदामाचे Trasid. याच्यामध्ये डायफनथ्युरॉन चाळीस टक्के प्लस पिनेटोरॉन पाच टक्के असे दोन घटक आहेत. याच्यामध्ये तुम्हाला तुमचा कापसावरील थ्रीप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि आळी या सगळ्यांचं एकाच याच्यामध्ये तुमचं पूर्ण नियंत्रण येणार आहे. डोस थोडासा कॉस्टली असल्या वाटतो, परंतु तो कॉस्टली नाही आहे, कारण की याच्यामध्ये दोन घटक आहेत. तुमचं आळीनाशकाचंही काम करते, तुमच्या थ्रिप्सचंही काम करते, तुमच्या पांढऱ्या माशीचंही काम करते आणि सर्व घटक एकत्र असल्यामुळे आणि याचे रिझल्ट एकदम क्लास आलेले आहेत. आम्ही याचा डेमोही दिला शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांनी याचे रिझल्ट स्वतः सांगितले, येऊन सांगितले आणि ट्रासिडला मार्केटला चांगली मागणी पण आहे. तर आपण कापसाला आळीनाशकामध्ये थ्रीप्स, पांढरी माशी, आळी या सगळ्याच्या नियंत्रणासाठी Trasid वापरा. सोबत बुरशीनाशकामध्ये आपण घेऊया डायझोटॉप, विलवूड कंपनीचं डायझोटॉप. डायझोटॉपचे रिझल्ट छान आहेत. आपलं अमिस्टर Top आणि डायझोटॉपचे सेम कंटेन आहे. तुम्ही अमिस्टर टॉपही घेऊ शकता किंवा डायझोटॉपही घेऊ शकता.
अजिस्ट्रोबिन नावाचा घटक याच्यामध्ये असतो अठरा पॉईंट दोन टक्के. तर याचे रिझल्ट सध्या कापसाला छान आहेत. सोबत आपण घेऊया, तुम्हाला एक छान जादूची पुडी दाखवतो. ज्या शेतकऱ्यांच्या कापसाला चांगल्या प्रकारे पाते लागलेले आहेत आणि पात्याची गळ होत असेल आणि पात्याची कमतरता जरी असेल आणि कापूस पद्धतशीर वाढ पूर्ण असेल तर सोबत हे बॉन्ड नावाचं औषध फवारा, will bond. जसं की बॉन्ड आहे, आपण आपल्या हॉलिवूडचा अभिनेता बॉन्ड, तशाच प्रकारचा हा एक बॉन्ड आहे. तुम्हाला शेतात कापसावरती फवारा, कुठल्याही चांगल्याच्यावर फवारला, मिरचीवर घ्या, कुठल्याही याला घ्या, तुम्ही याचे रिझल्ट घ्या. बॉन्डची छोटी छोटी पुडी आहे आणि याचे रिझल्ट क्लास आहेत. याच्यामध्ये तुमच्या कमीत कमी तीस ग्रामच्या पुडीमध्ये आपल्या सहा ते सात टक्क्या फवारायच्या. याच्यामध्ये सहा कंपनी म्हणते आपण एखाद टक्के ॲडजस्ट करू शकतो, पण रिझल्ट एकदम खूप क्लास आहेत. त्याच्यानंतर आपल्या कापसाची जर वाढ पूर्ण नसेल आणि आपल्याला जर अजून वाढही घ्यायची आहे आणि पाती लावायची आहेत तर मी तुम्हाला दोन प्रोडक्ट रिकमेंडेड करेल. एक घेईल महाफीडचं रेक्टर ग्रीन. कोणतंही औषध घेताना हलवून घ्यायचं. रेक्टर ग्रीन, महाफीड कंपनीचे रेक्टर ग्रीन, याच्यामध्ये सीविड एक्स्ट्रॅक्ट आहे, सोबत ॲमिनो ॲमिनो पण आहे. त्यामुळे झाडाचा वाढ आणि लसलशीतपणा आणि हिरवेपणा हा अतिशय चांगल्या प्रकारे रेक्टर ग्रीनने आपल्या कापसाला मिळून जातो. आणि रेक्टर ग्रीनला ऑप्शन मी तुम्हाला आदामात सांगेल फ्लेंबर. याच्यामध्ये सतरा प्रकारचे अमोनियम ॲसिड आहेत की जे की आपल्या झाडाच्या वाढीसाठी, पाती लागण्यासाठी, पातेगळ थांबण्यासाठी सगळ्यासाठी उपयोगामध्ये येते. आपल्या कापसाची जर संपूर्ण वाढ असेल, आपला कापूस चांगल्या स्थितीमध्ये असेल, हिरवा असेल तर फक्त बॉन्डच फवारा, पातेगळ होणार नाही, पातेची संख्या वाढेल. आणि जर आपल्याला अजून कापसाची वाढ पाहिजे असेल, फांद्या पाहिजे असतील तर सोबत तुम्ही बॉन्ड प्लस रेक्टर ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये किंवा बॉन्ड किंवा फ्लेंबर हे दोन ऑप्शन तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला मी आता आतापर्यंत चार प्रोडक्ट रिकमेंड रिकमेंडेड केलेत. एक Trasid, दुसरं Diazo Top, थर्ड बॉन्ड. याले तीन प्रोडक्ट. वाढ जर पूर्ण नसेल तर सोबत रेक्टर ग्रीन किंवा फ्लेंबर यापैकी कुठलेही प्रोडक्ट तुम्ही मार्केटमधनं घेऊ शकता. आणि कापूस फवारताना आपण नेहमी सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरावे. तुमच्याकडे ज्या मार्केटला तुमचं जे चांगलं अवेलेबल असेल ते तेही वापरू शकता. माझं रिकमेंडेशन आहे विलवूड कंपनीचं विलिकॉनला. हे सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे, एकदम ओरिजिनल आहे, स्वस्तामध्ये आहे, महागडं पण नाही आहे आणि याचा डोस फक्त दहा लिटर पाण्याला पाच मिलीचा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रत्येक फवारणीला स्टिकर वापरावे. पाणी पडला आणि पाण्याचं जर वातावरण असेल तर स्टिकर वापरावं असं काही नाही आहे. स्टिकर हे सिलिकॉन बेस आहे. आपलं आपण सगळे स्टिकर म्हणतो, म्हणजे ॲक्च्युली स्प्रेडर आहे. आपल्या पानावरती जे औषध आपण फवारतो, आपल्या सोयाबीनला फवारू, कापसाला फवारू, कुठलीही आपण फवारणी करतो, तर हे औषध हे पूर्ण पानाला स्प्रेड करते आणि सिलिकॉन बेस असल्यामुळं त्या पानाला पूर्ण स्प्रेड झाल्यामुळं ते आतमध्ये जा ज्यावेळेस आपण ज्यावेळेस फवारणी करतो, आभाळाचं वातावरण असलं आणि आपल्या पानाचे जे छिद्र असतात ते मोकळे नसतात, तर मग स्टिकरला आपल्या अशा विलिकॉनमुळे जे पानाला स्प्रेड झालेलं आपलं औषध आहे, ज्यावेळेसही आपला सूर्यप्रकाश येईल त्यावेळेस ते जे छिद पाण्याच्या छिद्रामधनं प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे आपलं औषध आतमध्ये जाते आणि त्यावेळेस आंतरप्रवाहीचं काम करतं. आपण म्हणतो आंतरप्रवाही औषध हे खूप काळ गेलं पाहिजे, पण ते आंतरप्रवाही जाण्यासाठी त्या आपल्या पिकामध्ये ते आतमध्ये पण गेलं पाहिजे ना, त्यामुळं विलिकॉन किंवा कुठल्याही प्रकारचं चांगल्या प्रकारचं स्टिकर तुम्ही वापरावे. शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळेस हळदीच्या वेळेस आपण तुम्हाला जी काही ड्रिंचिंग सांगितली होती, बऱ्याच शेतकऱ्यांचे मला सॅटिस्फॅक्शनचे फोन आले की तुम्ही दिलेल्या औषधीमुळे हळद ही अत्यंत उत्कृष्ट प्रकारे दर्जात झालेली आहे आणि ती वाढ पण झालेली आहे, लसलशीतपणा वाढला, पानाची साईज वाढली. तुमच्या आलेल्या फोनबद्दल आणि तुमच्याकडून जो अभिप्राय मिळतोय त्याच्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानतो, कारण की आम्हाला तुमच्याकडूनच काहीतरी चालना मिळते की काहीतरी आपण नवीन करावं. आणि त्या व्हिडिओमुळे मला पाच ते सात ग्राहकाचा ग्राहकामध्ये माझ्या काउंटरच्या वाढही झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही असेच मला प्रतिसाद द्या. माझ्याकडनं जेवढ्या प्रकारची माझ्याकडून जेवढी माहिती देण्याचा प्रयत्न होईल तेवढं मी माझ्याकडनं देण्याचा प्रयत्न करेल. या ठिकाणी आपण याच ठिकाणी थांबूया. उद्याला आपण हळ हळद या पिकातील कंदसड कशामुळे लागते याच्याबद्दल व्हिडिओ घेऊया. थोडी दिलगर्जी व्यक्त करतो, कारण की न कमिटमेंट होती की रोज व्हिडिओ टाकेल म्हणून, परंतु संध्याकाळीचा हिशोब झाल्यानंतर मुलालाही कामावून जायचं असते, मलाही घरी जर थोडीशी गडबड राहते, तर एखाद दोन दिवसाआड व्हिडिओ पडत आहे. पण इथून समोर मी सातत्याने एक एक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन. तुमचा प्रतिसाद पाहून तरी मला असं वा उत्स्फूर्त आली की मी अजून व्हिडिओ टाकावेत म्हणून. तर काही थोड्या दिलगर्जीमुळं हलगर्जीमुळं तुमची दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया आपल्या स्टेटसला, फेसबुकला अकाउंटला, व्हॉट्सअप अकाउंटला शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. आता मी एवढं टेक्निकली हुशार नाही की ते पूर्ण गोष्टी अटॅच करण्याला त्याला वरून पेज वगैरे बनवण्यासाठी, पण काही जर चुका होत असेल तर त्याची माफी मागतो. धन्यवाद मित्रांनो. राम राम.